मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री गणेश पुराणातील अध्याय. तर गणेशाला शम्मी प्रिय का आहे आणि गणेशाला एक शम्मीचं पान चढवल्याने कोणते पुण्यफळाची प्राप्ती होते आणि मनातल्या इच्छा कशा पूर्ण होतात, तर हे गणेश पुराणातील अध्याय आपण ऐकणार आहोत. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. गणेशाला शम्मी प्रिय का? ब्रह्मदेव म्हणतात, मी जी गोष्ट सांगणार आहे ती स्वतः श्री गणेशाने प्रियव्रताला सांगितली होती. एक दिवस गणेशाला शम्मी का आवडते असे पार्वतीने शंकराला विचारले. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, पूर्वी प्रियव्रत नावाचा राजा होऊन गेला. तो धर्मात्मा होता. त्याच्या दोन स्त्रिया होत्या. त्यातल्या एकीचे नाव होते कीर्ती, दुसरीचे नाव होते प्रभा. प्रभेवर राजाचे जास्त प्रेम होते, म्हणून तो नेहमी तिच्याबरोबर क्रीडा करीत असे. काही दिवसांनी प्रभा गरोदर राहिली. तिला सुंदर असा मुलगा झाला. राजाने सर्व संस्कार करून त्याचे नाव पद्मनाभ असे ठेवले. पुढे त्याचा मुलगा मोठा झाला. त्याने पांचाल देशाच्या राजकन्येशी मोठ्या थाटामाटाने लग्न करून दिले. प्रियव्रताची मोठी भार्या कीर्ती एके दिवशी राजाचे पाय तेलाने चोळण्यासाठी गेली. संवत्सरीने तिने कीर्तीला जोरात लाथ मारली आणि तेथून हाकलले. कीर्तीला तो अपमान सहन झाला नाही. विष पिऊन मरण पत्करावे असे तिला झाले. तेवढ्यात तेथे देवत नावाचे एक पुरोहित आला. त्याने राणीची ही अवस्था पाहून वाईट वाटले. त्यांनी तिला गणेश उपासनेचा मार्ग सांगितला. त्याचा तो उपदेश ऐकून तिने मंदार वृक्षाच्या खोडावर एक सुंदरशी गणेशाची मूर्ती कोरली आणि तिच्यासमोर बसून तिने गणेशाची स्तुती करून पूजा केली आणि गणेशाच्या उपासनेला सुरुवात केली. कीर्तिराणी भक्तिभावाने, प्रेमभावाने आणि निष्ठेने पूजा अर्चना करीत होती. ज्येष्ठ महिना एक दिवस तिची दासी पूजेसाठी दुर्वा आणायला गेली होती, परंतु तिला दुर्वा मिळाल्या नाहीत, म्हणून त्यांनी शम्मीची पाने आणून राणीला दिली. तेव्हा कीर्तिराणीने पण केला, जोपर्यंत दुर्वा मिळणार नाहीत तोपर्यंत भोजन करायचे नाही. तिने दासीने आणलेली शम्मीची पाने गणेशाला वाहिली. गणेशाने रात्री स्वप्नात दृष्टांत दिला, तू शम्मीच्या पानांनी माझी पूजा केलीस, मी तुझ्यावर संतुष्ट झालो आहो. तुझा पती यानंतर तुझ्यावर खूप प्रेम करील आणि तुला माझी भक्ती करणारा सुंदरसा पुत्र होईल. त्याचे नाव श्री प्रसादन असे ठेव. विष प्रयोगाने चौथ्या वर्षीच तो गतप्राण होईल. तेव्हा गृत्समद ऋषी आपल्या तप सामर्थ्याने त्याला पुन्हा जिवंत करतील. त्याचे पुढील जीवन सुखाचे जाईल.
प्रभा राणीला थोड्याच दिवसातच महारोगाची लागण झाली. त्यामुळे राजाला प्रभा आवडेनाशी झाली. तो कीर्तीकडे आकर्षित झाला. तिच्यावर प्रेम करू लागला. काही दिवसानंतर कीर्ती राणीला मुलगा झाला. गणेशाने सांगितल्याप्रमाणे त्याचे नाव श्री प्रसादन असे ठेवण्यात आले. कीर्तीला पुत्र झाल्याने प्रभादेवी तिचा मत्सर करू लागले. कीर्तीचा मुलाचा राज्याभिषेक होणार आहे या कल्पनेने प्रभाराणी जास्तच दुःखी झाली. श्री प्रसादन चार वर्षाचा झाला होता तेव्हा प्रभाराणीने दही भातात विष कालवून दिले. तो भात खाल्ल्यावर त्याच्या शरीरात विष गेल्याने तो गडबडा लोळू लागला, डोळे फिरवू लागला. सर्व वैद्यांना बोलवले पण काही उपयोग होईना. शेवटी त्या मुलांचा अंत झाला. पुत्र गेला हे पाहून कीर्तिराणीला अत्यंत दुःख झाले. आपल्या मुलाला हातावर घेऊन ती गावाबाहेर आली. आपल्या मुलाचे प्रेत मांडीवर घेऊन शोक करीत गणेशाची प्रार्थना करू लागली. त्या वाटेने गृत्समद ऋषी चालले होते. त्यांनी तिला पाहिले. त्यांना तिची दया आली. ते म्हणाले, तुला तुझा मुलगा पूर्वीसारखा जिवंत हवा असेल तर मी सांगतो तो उपाय कर. त्यावर राणी म्हणाली, महाराज, तुम्ही जो उपाय सांगाल तो मी करेन. यावर गृत्समद म्हणाले, राणी, तू मागे मागे तू गणेशाला शमीची पाने अर्पण केली होतीस ना, त्यामुळे तुला जे पुण्य मिळाले आहे ते पुण्य तू तुझ्या पुत्राला दे. जो कोणी शमीचं पान गणपतीला वाहतं या अर्पण करतो त्याचे पुण्य तुम्ही जेव्हा ऐनवेळी संकटात राहतात त्यावेळी ते पुण्य गणपती बाप्पाला आपली झोळी पसरवून मागावे आणि ते पुण्य त्या व्यक्तीला द्यावे. म्हणजे आपले पुण्य मिळाले म्हणजे आपल्या मनातल्या इच्छा कामना पूर्ण होतात. तर तो मुलगा मेलेला होता आणि त्या राणीने शमीचे पानाने गणपती बाप्पाची पूजा केलेली होती. गृत्समद ऋषी म्हणाले, तू मागे शमीच्या पानांची पूजा केलेली होती गणपतीची, तर तू आता गणपतीजवळ बैस, गजाननाचे आराधना कर आणि गणपती बाप्पाला तुझे नाव गोत्र बोल आणि सांग की मला ते पुण्य शमीच्या पानाचे वापस दे आणि माझ्या मुलाला तू परत जिवंत कर. तर असे तू पुण्य गणपती बाप्पाला मागून घे, म्हणजे तुझा मुलगा परत जिवंत होईल. यावर राणीला खूप आनंद झाला. तिने तत्काळ पुण्य संकल्प सोडून शमी पूजनाचे पुण्य श्री प्रसादनास आपल्या मुलास दिले. मात्र झोपेतून जागे व्हावे त्याप्रमाणे तो मुलगा डोळे चोळीत उठला आणि आपल्या मुलाला जिवंत झालेले पाहून तिला खूप अत्यानंद झाला. तिने गृत्समद ऋषीचे पाय धरले आणि म्हटले, त्या शमीचे काय महात्म्य आहे जो माझा जिवंत मेलेला मुलगा जिवंत झाला? त्याचे काय महात्म्य आहे शमीचे, ते आम्हाला सांगावे. एका शमीच्या पानाचे एवढे पुण्य आहे, मग शमीच्या झाडाची पूजा केली आणि शमी शमी पण म्हटले तरी सुद्धा सर्व पापांचा नाश होते. तर ज्या शमीचे नुसते नाव घेतल्याने अनेक अनेक जन्माच्या पापांचा नाश होतो, तर त्याविषयीची नारद व इंद्र यांचे जे बेल बोलणे झाले ते मी तुला आता कथा सांगतो की नारदाचे आणि इंद्राचे काय बोलणे झालेले होते? शमीच्या पानाचे महात्म्य. शमिका आणि मंदार यांचे महात्म्य. नारद मुनी इंद्रलोकात गेले. ते इंद्राला म्हणाले, वितिहोत्र नगरीत एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण राहत होता. औरस त्याचे नाव होते. त्याच्या पत्नीचे नाव सुमेधा होते. ती योग्य पतिव्रता होती. उभयतांना एक मुलगी झाली. त्यांनी तिचे नाव ठेवले शमिका. एकुलती एक कन्या असल्याने ती मात्या पित्यांची आवडती होती. दोघंही तिचे खूप लाड करीत. ती सात वर्षाची झाली आणि तिच्यासाठी वर शोधण्यासाठी शोधण्याचे काम सुरू झाले. धौम्य ऋषीचा मुलगा मंदार हा शौनिक ऋषीकडे विद्या अभ्यास करता गेला होता. तो अत्यंत तेजपुंज आणि विद्वान असल्याने औरस ऋषींनी आपली कन्या त्याला दिली. मंदार आपल्या पत्नीबरोबर आश्रमात राहू लागला. एक दिवस भूषंड ऋषी आश्रमात आले. त्यांच्या रूपाला मंदार आणि त्याची पत्नी हसली. त्यामुळे भूषंड ऋषीला खूप राग आला. तुम्ही मला हसला ना, याचे फळ तुम्हाला अवश्य मिळेल. तुम्हाला वृक्ष योनी प्राप्त होईल, पण तुम्हाला पक्षी देखील शिवणार नाहीत, असा शाप भूषंड ऋषी देऊन निघून गेले आणि ती दोघंही वृक्ष झाले. मंदारचा मंदार वृक्ष झाले, शमिकेची शमीचे झाड झाले. त्या झाडांना खूप काटे असल्याने त्या झाडावर एक सुद्धा पक्षी बसेना. या गोष्टीला एक महिना होऊन गेला. भूषंड ऋषी शाप देऊन चालले गेले आणि दोघंही काटेदार वृक्षांमध्ये राहत होते. शौनिक ऋषी मंदार येईना म्हणून काळजीत पडले की आपला मुलगा अजून कसा आला नाही हे काळजीत पडले. त्यांचा शोध घेण्यासाठी औरस ब्राह्मणाकडे गेले, पण तेथेही तो नव्हता. त्यांनी त्या दोघांचा पुष्कळ शोध घेतला, पण ती दोघं त्यांना कुठेही सापडली नाही. कंटाळून शेवटी शौनिकांनी अंतर्ज्ञानाने ते जाणले की आपला मुलगा आणि सून कुठे आहे. मग तेव्हा मंदार व सुमेधा वृक्ष झाल्याचे त्याला अंतर्ज्ञानाने दिसले. सर्व भूषंड ऋषीच्या शापामुळे झाले हे त्यांना समजले. हे समजल्यावर शौनिक ऋषी आणि औरस यांनी बारा वर्ष गणेशाची षडाक्षर मंत्राने उपासना केली आणि त्यांचा उद्धार केला. शौनिक व औरसाच्या तपश्चर्येने गणेश प्रसन्न झाला. दशभुजाधारी तेजपुंज रूपाने त्यांना दर्शन दिले. स्तोत्र रचना केली. त्यांनी गणेश स्तुती केली आणि तेव्हा श्री गणेश म्हणाले, तुमची काय इच्छा आहे ती सांगा. त्या दोघांनी केलेल्या स्तोत्राला त्यांनी कुजन्मनाशन नाव दिले. जो कोणी हे स्तोत्र ऐकेल त्याचे सर्व जन्माचे पापे नाहीसे होतील असे सांगितले. त्यांचे जो कोणी रोज पठण श्रवण करेल, चतुर्थीच्या दिवशी, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो कोणी ह्या गणेशाच्या महिमाचं पठण करेल त्याला विपुल वैभव मिळेल असा वर दिला. शौनिक ऋषींनी व औरसाने मंदार शमिकाची सर्व हकीकत सांगितली. त्यांना पूर्व अवस्थेत आणावा असा वर मागितला. तेव्हा गणेश म्हणाला, माझा परमभक्त भूषंडी ऋषीचा शाप वृथा जाणार नाही, पण मी आजपासून मंदार वृक्षाच्या मुळाशी वास करीन असे गणपती बाप्पाने सांगितले. माझा वास मंदार वृक्षाच्या मुळाशी राहील. साऱ्या त्रिभुवनात मंदार वृक्ष अतिशय पूजनीय राहील.
जो कोणी मंदार वृक्षाखाली माझ्या मातीची मूर्ती गजाननाची स्थापन करून शमीच्या पानांनी दुर्वांनी माझी पूजा करेल त्याचे सर्व इच्छा कामना त्वरित पूर्ण करेल. त्याच्या कुठल्याही मनातल्या इच्छा असो त्या मी लगेच पूर्ण करेल. जो कोणी मला शमीचं एक पानसुद्धा अतिप्रेमाने भक्तिभावाने अर्पण करेल तर मी त्याच्या सर्व इच्छा कामना पूर्ण करेल, असे श्री गणेशाने वर दिला. आणि मग मंदार वृक्षाखाली त्यांनी वास्तव्य केले. तेव्हापासून त्यांना शम्मी जास्त आवडू लागले. जो कोणी शम्मीचं पान गणपती बाप्पाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या शम्मीचा महिमा जो कोणी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ऐकतो त्याच्यावर गजानन प्रसन्न होतात. मग सह्याद्री पर्वतावरील महाबळेश्वर या ठिकाणी भगवान शंकर वास्तव्याला होते. तेव्हा ब्रह्मदेव आपल्या दोन्ही स्त्रियांना घेऊन तेथे आले. शंकराला नमस्कार करून आपल्या येण्याचे कारण विचारले. आणि मग तेव्हा सावित्री घरकाम करत असल्याने फक्त गायत्रीला शेजारी बसवून त्यांनी यज्ञास सुरुवात केली. तेवढ्यात सावित्री तेथे आली. ब्रह्मदेवाने आपल्याशिवाय यज्ञाला सुरुवात केली हे पाहून सावित्री रागवली. मला न घेता तुम्ही यज्ञ आरंभ केला, तुमचा यज्ञ कधीच सफल जाणार नाही, सिद्धीत जाणार नाही, तुम्ही जड व्हाल, अचेत व्हाल, असा श्राप गायत्रीने देवांना दिला. हे ऐकून सर्वजण घाबरले. देवी जड म्हणजे अचेतन, गाढव, मूर्ख असा तसा होता न ड आणि ल वर्णाने ऐका म्हणजे जल होतो. तेव्हा सावित्रीने ठीक आहे असे म्हटले. सर्व देव तत्काळ नद्यांच्या रूपात दिसू लागले. हे पाहून इंद्रायणी, पार्वती, छाया, लक्ष्मी, इंद्रा इत्यादी देवस्त्रिया ब्रह्मदेवास म्हणाल्या, सावित्रीचा मान न करता तुम्ही यज्ञ आरंभ का केला? तुम्ही गणेश पूजनही केले नाही. जो कोणी कुठलेही कार्य करतो गणेश पूजन जर केले नाही त्याला कोणत्याही कार्यात यश येणार नाही, म्हणून आमच्या पतीचे जलरूप झाले आहे असे सांगितले. आता या संकटातून तुम्ही आम्हाला मुक्त करा. हे ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, घाबरू नका, आपण सर्वांच्या कल्याणाकरता श्री गणेशाची उपासना करूया. त्यानंतर ब्रह्मदेव स्त्रियांमध्ये कर्नाटक देशात आले. तेथे एका तेथे एका ठिकाणी प्रभू रामचंद्राने मंदार वृक्षाखाली वक्रतुंड या नावाने श्री गणेशाची स्थापना केली. त्या ठिकाणी सर्व देवस्त्रियांनी श्री गणेशाची अनेक वर्ष उपासना केली व शेवटी शमीपत्राने गणेशाची पूजा केली. तेव्हा श्री गणेश प्रसन्न झाला. सर्वांना अतिशय आनंद झाला. जो कोणी गणेशाच्या या मंत्राचा उपासना जप करतो एक हजार वेळा त्याच्यावर गणेश खूप प्रसन्न होतो. मंत्र आहे ओम गजाननाय नमः. या मंत्राचा एक हजार वेळा जप केल्याने मनातल्या इच्छा पूर्ण होतात. शमीपत्राचा महिमा गृत्समद ऋषी म्हणाले. गृत्समद ऋषी कीर्तीला पुढे अजून सांगू लागले. श्री गणेश देव स्त्रियांना प्रसन्न झाल्यावर म्हणाला, सावित्रीने देवांना दिलेला शाप व्यर्थ जाणार नाही. यातून एकच मार्ग आहे. देवांनी अंशतत्वाने नदीरूप राहावे. श्री गणेशाच्या शब्द उच्चाराबरोबर अंशरूप धारण करून सर्व देव प्रकट झाले. ते गणेशाला म्हणाले, आम्ही तुझे पूजन न करता तसेच देवी सावित्रीचा योग्य मान न राखता यज्ञाला सुरुवात केली, म्हणून आमचा यज्ञ सफल झाला नाही. त्या अपराधाबद्दल आता आम्हाला क्षमा करा. असे बोलून सर्व देवांनी गणेशाची शमीपत्राने पूजा केली. गजानन अंतर्धान पावले. त्या ठिकाणी देवांनी श्री गणेशाची मूर्ती स्थापना केली. तिचे हेरंब असे नाव ठेवले आणि जो कोणी हेरंबाय नमः असा मंत्राचा जप करतो त्याच्यावर गणपती लवकर प्रसन्न होतो. ओम हेरंबाय नमः असा एक हजार एक वेळा जप करावा. नंतर ब्रह्मदेवाने त्या स्थळी बारा वर्ष तप केले. इच्छित यज्ञ करून श्री गणेशाला प्रसन्न करून घेतले. गृत्समद ऋषी कीर्तीस पुढे म्हणाले, जो कोणी शमी महात्म्य भक्तिभावाने श्रवण पठण करेल त्याच्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतील, सर्व संकटे दूर होतील, गणपतीचा आशीर्वाद प्राप्त होईल. ज्या मुलामुलींचे लग्न जुळत नाही आहे त्यांनी शमीच्या पानांनी गणपतीची पूजा अर्चना करावी आणि शमीचा महिमा वाचावा, शमीचा अध्यायाचा महिमा वाचावा, श्रवण करावा. याच्याने त्या मुलामुलींचे लग्न लवकर जुळतील. गुत्समद्दासेला कीर्ती म्हणाली, हे ऋषीवर, माझा मुलगा लहान असल्यामुळे त्याला बोलता येत नाही, परंतु त्याला सहज म्हणता सुद्धा येईल असा गण गजानन मंत्र त्याला सांगावा. त्यावर गृत्समद म्हणाला, गजाननाचा महिमा अतर्क आहे. त्याचे नाव चार अक्षरांनी युक्त गजानन असे आहे. गजानन हे नाव गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे आणि जगाचे आदिकरण आहे. त्याचे दुसरे नाव ढुंडीराज आहे. जो कोणी ढुंडीराजाय नमः ढुंडीराज असे कोणी श्रवण पठण करतो तरी सुद्धा त्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याची कार्तिकेप्रमाणे जी कथा सांगितली आहे तीच मी तुम्हाला आता सांगते. पूर्वी कश्यपाला विष्णूने सर्व सृष्टी उत्पन्न करण्याचे काम दिले असता त्याने आपल्या तपसामर्थ्याने चार प्रकारची जीवसृष्टी निर्माण केली. एकवीस लक्ष अंडज, एकवीस लक्ष स्वेदज, एकवीस लक्ष उद्भिज आणि एकवीस लक्ष जारज अशा प्रकारच्या मिळून चौऱ्याऐंशी योनी निर्माण केल्यानंतर दीन दुर्बल आणि अपंग लोकांच्या कल्याणासाठी देवांनी व ऋषींनी मिळून अनेक पवित्र तीर्थ निर्माण केले. त्या तीर्थात, त्या क्षेत्रात अशा लोकांना तात्काळ मुक्ती मिळवण्यासाठी भगवान शंकराने वाराणसी क्षेत्र व स्थापन केले. प्रलयकारी वाराणसीचे रक्षण करण्यासाठी भगवान शंकर तिला आपल्या त्रिशूलावर धारण करत असतो. पूर्वी दुरासद या नावाचा एक राक्षस होऊन गेला. तो भस्मासुराचा पुत्र होता. त्याने शुक्राचार्यापासून पंचाक्षरी मंत्राचा उपदेश घेऊन एका अंगठ्यावर उभा राहून एक हजार वर्षपर्यंत शंकराची तपश्चर्या केली होती. भगवान शंकर प्रसन्न होऊन वर माग असे म्हणाले. दुरासदाने त्याची स्तुती करून वर मागितला, मला चार योनीतील कोणत्याही प्राणी किंवा देव, दानव, यक्ष, राक्षस वगैरे हातून मृत्यू येऊ नये. त्याप्रमाणे शंकरांनी त्यांना त्याला एका शक्तीशिवाय तुला कोणापासून मृत्यू येणार नाही असा वर दिला. गृत्समद सांगतात, शंकराचा वर प्राप्त झाल्यावर दुरासद मंदोमद झाला. त्याने सर्व पृथ्वी जिंकून घेतली. नंतर तो स्वर्गलोक जिंकायला गेला तेव्हा इंद्र त्याच्याबरोबर युद्ध न करता भीतीने पळून गेला. एका गुहेत लपला.
विष्णूसुद्धा स्वर्ग सोडून क्षीरसागरात जाऊन राहिला. ती स्थिती पत ती स्थिती भगवान शंकराची झाली. त्याने कैलास सोडून काशीवास पत्करला. अशा प्रकारे त्रिभुवन जिंकून तो दुरासद मुकुंदपूर नावाच्या नगरीत राहू लागला. त्याच मुकुंदपुरात पूर्वी भस्मासूर नावाचा दैत्य राहत होता. शंकरांनी प्रसन्न होऊन त्याला असा वर दिला, तू ज्याच्या मस्तकी हात ठेवशील तिथल्या तिथे त्याचे भस्म होईल. हा वर मिळताच त्याचा प्रत्यय घेण्यासाठी शंकराच्या मस्तकी भस्मासूर हात ठेवण्याचा प्रयत्न करू लागला. भीतीने शंकर पळत विष्णूकडे गेले. सर्व वृत्तांत ऐकून विष्णूने मोहिनीचे रूप घेतले आणि भस्मासुरासमोर आले. मोहिनीचे ते रूप पाहून तो दैत्य तिच्यावर भाळला. माझी पत्नी होशील का, असे तिला विचारले. मोहिनी म्हणाली, तू जर मी म्हणेल तसा वागणार असशील तर मी तुझी पत्नी होण्यास तयार आहे. या गोष्टीला भस्मासुराने संमती दर्शवली. तेव्हा मोहिनी नृत्याला सुरुवात केली. तिच्याबरोबर तो राक्षसही नाचू लागला. नाचता नाचता भस्मासुराने आपला हात आपल्या डोक्यावर नेला. त्याबरोबर त्याचे भस्म झाले आणि सर्व त्रिभुवन जिंकून झाल्यावर दुरासद आपल्या प्रधानास म्हणाला, मी सर्व त्रिभुवन जिंकले, परंतु अजून दहावे खंड म्हणजे काशी अजून जिंकवायची राहिली आहे. त्या ठिकाणी अनेक देवांसह शंकराचे वास्तव्य आहे. काशी हे अतिशय परम पवित्र तीर्थ आहे. काशी नाव ऐकल्यावर सर्व पापांचे नाश होते. काशीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता विराजमान आहे. काशी वाराणसी दिवसातून एक वेळा नामस्मरण करावे. नामस्करण नामस्मरण केल्यावर सर्व पापांचे नाश होते. उठल्याबरोबर काशी विश्वनाथाचे आणि काशीचे नामस्मरण करावे. काशी जिंकल्याशिवाय माझ्या पराक्रमाचे सार्थक होणार नाही, असे म्हणून तो तत्काळ आपल्या विमानात बसून काशीस आला. तेव्हा सर्व लोकात मोठा हाहाकार होऊन यज्ञ याग वगैरे धार्मिक कार्य बंद पडली. अशी ही गजाननाची छोटीशी कथा होती गणेश पुराणातील. तर मी ती तुम्हाला सांगितली. ती गणेशाला शमीच्या पानाची पूजा कशी करावी, शमीच्या पानाचे महत्त्व काय आहे, तर मी ते तुम्हाला या गणेश पुराणातील अध्यायातून श्रवण पठण करवले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हे शमीच्या पानाचा म शमीच्या पानाचा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझा आत्मविश्वास नक्की वाढवावा. आपण या व्हिडिओच्या माध्यमाने आता अथर्वशीर्ष ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः.
श्री गणपती अथर्वशीर्ष शांती मंत्र. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्यमाक्षभिर्यजत्रां स्थिरम् अंगे तुष्टवासं तनुभिर्वेशेमं देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषो विश्ववेदाः स्वस्ति नाक्षर्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति ददान्तु. ॐ शांती शांती शांती. मूलमंत्र. ॐ नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्ष तत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं धर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्वखिलविदं ब्रह्मासि त्वं साक्षादातं नित्यं ऋतुवचमि सत्यवचमि अवतं माम् अववक्ताराम् अवश्रोताराम् अवदाताराम् अवधाताराम् अवनूचानवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोदार्तात् अवधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समतां तं वाङ्मये त्वं चिन्मये त्वम् आनन्दमये त्वं ब्रह्ममये त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्ष ब्रह्मासि तं ज्ञानमये विज्ञानमयेऽसि सर्वजगदिदं त्वं तो जायते सर्वजगदिदं त्वत्तिष्ठति सर्वजगदिदं त्वयि लमेशयति सर्वजगदिदं त्वमयि प्रतयति त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीत त्वं देहत्रयातीत त्वं कालत्रयातीत त्वं मूलाधारो स्थितस्ति नित्यं त्वं शक्तित्रयात्मकं त्वं योगिनो ध्यानो यन्ति नित्यं तं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रं त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निं त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भुवर्स्वरोमं गणाधिं पूर्यमुच्चार्य वर्णादिं तन्दनन्दरम् अनुस्वारं परतराम् अर्धनधुलस्थितं तारेण मृदम् एतत्तमनुस्वरूपं गकारं पूर्वरूपम् अकारो मध्यरूपम् अनुस्वारं श्रात्यरूपं बिन्दुरुतरूपं नादं सन्धानं संहितां सद्दि सैषा गणेशविद्या गणकऋषि निछंद गायत्री छंद गणपती देवता. ॐ गं गणपतये नमः. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्त चतुर्हस्तं पाशं कुशं धारिणं रदचं वरदचं हस्तबिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरच शूर्पकर्णं रक्तवाससं रक्तगन्धानुलेपान्तं रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणम् अच्युतम् आविर्भूतं सृष्टयादौ प्रकृतपुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरं. नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रथमपते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिनी शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. फलश्रुती. एत अथर्वशीर्ष योधीति स ब्रह्मामुयाकल्पते सर्व सर्वते सुखमेधते स सर्वविघ्ने बाधते स पंचमहापापत प्रमुचते. सायं धियानो दिवसकृतं पाप नाशयन्ति प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयन्ति सायं प्रातः प्रयुजाना अपापो भवति सर्वत्राधीयानो पाविघ्नो भवति धर्मार्थकामाक्ष मोक्ष च विदधति.
इदमव अथर्वशीर्षं शिष्यान् देहं यो यदि मोहस्ति स पापीयानं भवति. सहस्रवर्तानात् यं यं काममदितं तं तं तमेनं साधयति. अनेन गणपति विषिचति स वाग्मी भवति. चतुर्थं मनशरण जपति स विद्यावान् भवति. इत्यर्थवर्णवाक्यं ब्रह्माधावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति. यो दुर्वाकरं योजति स वैश्रवणोपं भवति. यो लाजयति स यशोवान् भवति स मेधाविन् भवति. यो मोदकसहस्रेण यजित स वाञ्छितफलमवाप्नोति. य साज्यं सिद्धिर्चति सर्व लभते सर्व लभते. अष्टब्राह्मणो समग्रो यो हि त्वि सूर्यवचस्वी भवति. सूर्यग्रह महानद्यां प्रतिमांसनिधो वा जपत्वां सिद्धमन्त्रो भवति. महाविद्यान् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते. सर्वविद्वसि सर्वविद्भवति. ये एवं वेद. इति पुनशत शान्तिमन्त्रम्. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवां भद्रं पश्यमाक्षभिर्यजत्रां स्थिरम् अङ्गे तुष्टवासं तनुभिर्वेशेम देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्र वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषो विश्ववेदाः स्वस्ति नाक्षर्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति ददातु. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यकरवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती. गणपती अथर्वशीर्ष संपूर्णम्.
श्री संकटनाशनम गणपती स्तोत्र.
श्री गणेशाय नमो नमः. नारदवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तामासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमवक्रतुण्डं च एकदन्त द्वितीयकं तृतीयकृष्णपिङ्गाक्ष गजवक्रत चतुर्कं लंबोदर च पंचम च षष्ठम विकटमेव च सप्तम विघ्नराजेन्द्र धूम्रवर्ण तदाष्टकं नवम भालचन्द्रं च दशमं तु विनायक एकादश गणपती द्वादश तु गजाननं. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्येय पठेत् नर न च विघ्न भयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभु. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्राणां मोक्षार्थी लभते गतिं. जपे गणपती स्तोत्रं षड्भिमासे फलं लभते संवत्सरेण सिद्धे च लभते नात्र न संशय. अष्टभ्यो ब्राह्मणभक्ष लिखित्वा समर्पयति तस्य विद्या भवेत् स्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं स्तोत्रं संपूर्णम्.